नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही जी समोर वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही जी मध्ये तुम्हाला दिसत आहेत ह्या ओळी, हीच ही वीण आहे. हे जे आहे ते नेहमीचंच विणकाम आहे. ही वीण दोन ओळींचीच आहे आणि ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालावे लागतात, त्यामुळे करायला एकदम सहज आणि सोपी अशी वीण आहे. लक्षात ठेवायला सुद्धा ही वीण सोपी आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालावे लागतात, त्याप्रमाणे सुईवर अठरा टाके घातलेले आहेत. तर या अठरा टाक्यांवर याप्रमाणे सहा ओळी करायच्या आहेत. पहिली ओळ सगळी सुलट येईल, सगळे टाके सुलट विणायचे. दुसरी ओळ पहिला टाका सुलट, मधले सगळे उलट, शेवटचा टाका सुलट. याप्रमाणे ही दुसरी ओळ झाली. तर याच दोन ओळीप्रमाणे आणखीन चार ओळी याचप्रमाणे आपण घालून घेऊया आणि मग वीण घालायची आहे. सहा ओळी घालून झालेल्या आहेत. आता दुसरा कलर लावायचा आहे आणि वीण आता खरी दोन ओळींमध्ये असणार आहे. पहिला टाका हा एजिंगचा आहे, तो मात्र या ब्राऊननेच विणायचा आहे. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे, धागा बाहेरच आहे. पहिला टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा न विणता. त्यानंतर दुसरा टाका जो आहे तो एकदा सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा, पुन्हा एकदा तोच टाका सुलट विणायचा. म्हणजे एका टाक्याचे तीन झालेले आहेत. हेच दोन टाके शेवटपर्यंत रिपीट करायचे. पहिला याप्रमाणे उचलून घ्यायचा, त्यानंतर दुसरा टाका पहिल्यांदा सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा, पुन्हा तोच टाका सुलट विणायचा. म्हणजे एका टाक्याचे तीन टाके होतात. हेच दोन टाके पुन्हा पुन्हा रिपीट करायचे आहेत. एक याप्रमाणे न विणता उचलायचा आणि एका टाक्याचे तीन टाके करायचे. शेवटी एक उचलायचा, एकाचे तीन करायचे. शेवटचा टाका मात्र एजिंगचा आहे, तो सुलट विणायचा. हे याप्रमाणे दिसणार आहे. ही पहिली ओळ झाली. आता दुसरी ओळ, एजिंगचा टाका आहे तो सुलट विणायचा. त्यानंतर या तीन टाक्यांचा एक पाठीमागून करायचा याप्रमाणे.
हा जो न विणलेला टाका आहे तो याचप्रमाणे उचलून घ्यायचा आणि हेच दोन टाके पुन्हा पुन्हा रिपीट करायचे. तीनचा एक करायचा, हा न विणलेला टाका याचप्रमाणे उचलून घ्यायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. शेवटी पाठीमागून तीनचा एक करायचा, हा उचललेला टाका याचप्रमाणे उचलून घ्यायचा, शेवटचा टाका सुलट. याप्रमाणे ही दुसरी ओळ झाली. हे बघा, हे याप्रमाणे दिसणार आहे. यानंतर पुन्हा या ब्राऊनने सहा ओळी घालायच्या. ही वीण अशी असणार आहे की सहा ओळी या ब्राऊनच्या झाल्यानंतर फक्त या कलरने आत्ता दाखवलेल्या दोन ओळी घालायच्या आहेत. तर आता पुन्हा ब्राऊन धागा घ्यायचा आहे, हा असाच पाठीमागे ठेवायचा. प्रत्येक ओळीची सुरुवात ही ज्या धाग्याने आपण विणणार आहोत तो धागा दुसऱ्याच्या असा खालून घ्यायचा. म्हणजे आता आपण ब्राऊनने विणणार आहोत तर हा धागा या धाग्याच्या असा खालून घ्यायचा. आता यानंतर सहा ओळी साध्याच विणायच्या आहेत. सुलट बाजूची ओळ पूर्ण सुलट, उलट बाजूची ओळ एजिंगचे टाके सोडून मधले सगळे उलट. याप्रमाणे याच्यानंतर सहा ओळी करायच्या. पाठीमागची ओळ उलट आहे ती त्याप्रमाणे करायची. तर या सहा ओळी आपण करून घेऊया आणि मग पुन्हा बघूया ही वीण कशी घालायची ते. हे पहा, या सहा ओळी घालून झालेल्या आहेत या येलोने घातल्यानंतर. आता पुन्हा हीच ओळ घालायची आहे, पण थोडासा फरक असणार आहे. पहिला टाका हा एजिंगचा तो विणायचा, त्यानंतर या धाग्याच्या खालून हा धागा घ्यायचा. मागच्या वेळी पहिला हा जो, जो टाका होता तो उचलून घेतलेला आणि दुसऱ्या टाक्याला आपण हा बबल केलेला होता. आता यावेळी थोडासा फरक असणार आहे, तो म्हणजे पहिल्या टाक्याला बबल करायचा आणि दुसरा टाका फक्त उचलून घ्यायचा. यामुळे काय होईल की हे जे दोन आहेत बबल्स त्याच्यामध्ये हा पुढच्या ओळीला येत जाईल. आता येलोने विणायचा आहे. पहिला टाका एजिंगचा विणला तर मागच्या वेळी आपण हा टाका उचलून घेतलेला होता, त्या टाक्याचे आता तीन टाके करायचे याप्रमाणे. त्यानंतर हा दुसरा टाका फक्त उचलून घ्यायचा. तुमच्या लक्षात येईल की पहिल्या ओळीला ज्या टाक्याला बबल केलेला होता तो टाका या ओळीमध्ये फक्त उचलून घ्यायचा आहे. एवढाच फरक असणार आहे, बाकी वीण ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे घालायचे. हे असं अल्टरनेट चालू ठेवायचं आहे, म्हणजे मग एकाच्या वर दुसरा बबल येणार नाही, दोन बबलच्या मध्ये एक बबल येत जाईल. शेवटपर्यंत त्याचप्रमाणे विणायचं आहे, फक्त सिक्वेन्स चेंज करायचा आहे. दुसरी ओळ पहिला सुलट विणायचा, दुसरा फक्त उचलून घ्यायचा जो न विणलेला टाका आहे तो. त्यानंतर हे जे तीन टाके आहेत त्या तीनचा एक करायचा पाठीमागून, पुन्हा एक उचलायचा, पुन्हा तीनचा एक, याप्रमाणे करत जायचं आहे. शेवटी पण त्याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही पण ओळ पूर्ण झाली. पहिल्या ओळीला इथे बबल घातलेला आहे आणि आता या ओळीला इथे आहे, म्हणजेच पुढच्या ओळीचा बबल जो येईल तो इथे येईल. एवढंच बघायचं आहे की प्रत्येक ओळीचा जो बबल आहे तो या दोनच्या मध्ये पुढच्या ओळीला आला पाहिजे. आता याच्या पुढच्या वेळी मात्र या दोनच्या मध्ये इथे येईल, म्हणजे ते असं अल्टरनेट दिसणार आहे. एवढाच बदल आहे, बाकी या ओळींमध्ये काही फरक नाही आहे. याच्यानंतर पुन्हा सहा ओळी या ब्राऊनने घालायच्या, पुन्हा दोन ओळी या कलरने घालायच्या. याप्रमाणे हा पॅटर्न असा चालू ठेवायचा आहे. तर आणखीन काही ओळी आपण विणून घेऊया, म्हणजे कळेल आपल्याला की ही वीण प्रत्यक्ष कशी दिसते ते. हेच रिपीट करायचं आहे. सहा ओळी याच्या, दोन ओळी येलोच्या, याप्रमाणे विणत जायचं. काही ओळी घातल्यानंतर ही वीण याप्रमाणे दिसते, दिसत असेल तुम्हाला. इथे आणखीन एक टीप अशी आहे की ह्या ज्या मधल्या सहा ओळी आपण केलेल्या आहेत त्याऐवजी तुम्ही चार ओळी किंवा दोन ओळी सुद्धा करू शकता. जर हे तुम्हाला आणखीन जवळ हवं असेल तर तुम्ही आपल्याला हवं त्याप्रमाणे दोन ओळी, चार ओळी, या आपण सहा ओळी घातल्या त्याच्याऐवजी तशा घालू शकता आणि मग ह्या दोन ओळी घालू शकता. ही वीण जी आहे ती ह्या दोन ओळींचीच आहे. अगदी सहज विणता येते, खूप छान दिसते ही वीण. तसेच ही वीण नाजूक कपड्यांसाठी सुद्धा खूप छान दिसते. लेडीज स्वेटरसाठी वगैरे, बाळाच्या स्वेटरसाठी, इव्हन शॉलसाठी वगैरे सुद्धा ही वीण छान दिसते. कुठल्याही प्रोजेक्टसाठी तुम्ही ही वापरू शकता. तर आशा आहे की तुम्हाला हे डिझाईन आवडेल, तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.